महाराष्ट्रात गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटला होता. करोडो मराठा बांधव मुंबईत दाखल होण्यासाठी मार्गस्थ झाले होते, परंतु सरकारने वेळीच हस्तक्षेप करून सर्व मागण्या मान्य केल्याचे मराठा आंदोलकांना सांगितले. आंदोलकाचा महत्त्वाचा मुद्दा हा सगळ्या सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र देण्यात यावे, यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अध्यादेश काढून आंदोलकांना दिला. त्या अध्यादेशावरून ओबीसी बांधवांनी आक्षेप घेत आक्रमक पवित्रा घेतला आहे. ओबीसी बांधवांचे म्हणणे आहे, मराठा समाजाला आरक्षण द्यावे, परंतु ते वेगळ्या पद्धतीने द्यावे, त्यांचा कुठलाही संबंध ओबीसी आरक्षणात व्हायला नको, असा आक्रमक पवित्रा ओबीसी नेते छगन भुजबळसह इतर नेते सातत्याने करत आहेत. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद दिंडोरी तालुका यांच्या वतीने जिल्हाध्यक्ष योगेश बळगी गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरगाणा पेठ येथील ओबीसी बांधवांनी वनारे तालुका दिंडोरी या ठिकाणी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या निवासस्थानी जाऊन ओबीसी आरक्षण बचावासाठी तसेच शासनाने दिलेला अध्यादेश तात्काळ रद्द करून ओबीसी भटक्या जाती जमाती व विशेष मागास प्रवर्गाचे आरक्षण वाचवावे यासाठी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या निवासस्थानी जाऊन तसेच दिंडोरी तालुक्याचे तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी शेकडो ओबीसी बांधव उपस्थित होते.
भुजबळ साहेबांना जर स्वतःचं ऐश्वर भोगायचं असलं तर ते मंत्री काही शरमात राहू शकतील, सत्ताधारी पक्षामधले ते. पण त्यांनी आपल्या सर्वांच्या लेकरांकरता, तो तो लेकरा लेकरा करतो ना काय, आमच्या लेकरांचं काय, आमच्या लेकरांचं काय, तो त्यांच्या लेकरांकरता आपल्या लेकरांकरता भुजबळ साहेब आणताय. पण त्या एक भुजबळ साहेबांना इतका मानसिक त्रास का दिला जातोय? त्यांचा चिल्लर छाप माणूस येतो व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, कोणी बाया येतात त्या मीडियावर बाईट देता आणि काही शिवीगाळ करता भुजबळ साहेबांच्या नावाने. आपण शांत बसून पाहत राहतो फक्त काय करता येते. आपल्या भावना मृत झालेल्या आहे. सर्वप्रथम प्रत्येक ओबीसी बांधवाला माझी विनंती का भुजबळ साहेबाला शांत करण्याचं किंवा घाबरवण्याचं काम फक्त एका कारणामुळे करता येते का झाडाचं मुळच कापून टाकलं तर झाडं शिल्लक राहणार नाही. भुजबळ साहेबच नसले तर तुमचा आमचा लढा कोण लढणार आहे? भुजबळ साहेब मुंडे साहेब एकत्र होते तोपर्यंत त्यांनी आरक्षणाला एकत्र लढले, ओबीसी करता लढले ते. पण आजची अवस्था काय? अनेक ओबीसी नेते तर सत्तेला गरम करता, त्यात पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, तिकडे जितेंद्र आव्हाड असतील की अजून कोणी ओबीसी नेते असतील, पण त्यांना सरकारच्या विरोधामध्ये ओपन येता येत नाही. भुजबळ साहेब खुर्चीला खुर्ची लावून बसता.
Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी सागर मोरे.